दोघांना चिरडणारा पुण्यातील अल्पवयीन बिल्डर पुत्र वेदांत अगरवालला अवघ्या पंधरा तासात जामीन मिळाल्यानं संतापाची लाट उसळलेली आहे. दोघांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या वेदांत अगरवालला जामीन मंजूर करताना न्यायालयानं घातलेल्या अटी अतिशय आश्चर्य आश्चर्यकारक असल्यानंही भुवया उंचावलेल्या आहेत. सर्व स्तरातून सडकून टीकेचा मारा सुरू झाल्यानंतर आता पुणे पोलिसांनी पत्रकार परिषद घेत आतापर्यंत केलेल्या कारवाईचा तपशील सादर केलाय. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी माहिती दिली आहे. संपूर्ण प्रकरण आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुण्यात झालेल्या भीषण अपघातात अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा राहणार मध्य प्रदेश नावाच्या तरुण तरुणीला चिरडलं. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय. यानंतर आता पोलिसांनी सुद्धा वेदांत अगरवालनं दारूच्या नशेत कार चालवल्याचं स्पष्ट सांगितलंय. अमितेश कुमार म्हणाले की आरोपी अल्पवयीन असल्यानं त्याला जामीन मिळालाय, मात्र आम्ही या विरोधात सत्र न्यायालयात याचिका दाखल करणार आहोत. मुलाचे वडील आणि त्याला दारू देणाऱ्या पब मालकावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्याणी नगर कोरेगाव पार्क भागातील पब आणि बारवरती कारवाई करण्यासाठी या विभागामार्फत काम करण्यात येईल. अबकारी विभागासोबत काम करण्यात येईल. अमितेश कुमार यांनी सांगितलं की कुणालाही वाचवण्यात येणार नाहीये. विना नंबर प्लेट गाडी देणाऱ्या डीलरवर देखील कारवाई करण्यात येईल. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे सोपवण्यात आलाय. पोलीस ठाण्यातील C C T V फुटेजचाही तपास घेण्यात येईल. कुणी राजकीय दबाव आणला आहे का यातून समजेल. ते म्हणाले की या प्रकरणात कोझी बार आणि ब्लॅक बार या दोन बार चालकांवरती कारवाई करण्यात येणार आहे. हा मुलगा खरंच अल्पवयीन आहे का याचा तपास त्याच्या शाळेत जाऊन करण्यात येत आहे. हा मुलगा दारू पिऊन गाडी चालवत होता हे स्पष्ट आहे. बिल्डरनं आपल्या पोरासाठी मध्यरात्रीच बळाचा वापर करत आपला मुलगा कार चालवत नसल्याचं भासवण्याचा प्रयत्न केला होता. तसंच ड्रायव्हरला त्या ठिकाणी उभा केला होता. मात्र प्रत्यक्षदर्शनींनी केलेल्या धुलाईनं आणि दिलेल्या माहितीनं भांडाफोड झालेला आहे. याचे अपडेट्स आपण वारंवार पाहत राहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.